पाटील हाऊस आणि पाटील हाऊसचे मिलिंद पाटील यांनी पालघर जिल्ह्यामध्ये प्रथमच केलेला हा प्रयत्न. राहतं दोन माळ्याचं घर हे 5 फूट उंच जमिनीपासून तळातून वर उचलून घेतलेलं आहे आणि पहिल्यांदाच अशा पद्धतीचा प्रकल्प आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये मिलिंद पाटील यांनी केलेला आहे. अभिनंदन मिलिंद पाटील साहेब.
नमस्कार.
हे कसं काय तुम्हाला सुचलं?
हे आमचं जुनं घर आहे, राहतं घर. हे 50 वर्ष पूर्ण झाली याला. याच्यामध्ये पावसाळ्यात पाणी यायचं आतमध्ये. मग ते रोड लेवल आणि आमची फ्लोअर लेवल एकच झाल्यामुळे आम्ही ते पाणी येत असल्यामुळे आमचा एक नेहमी दरवर्षी आम्हाला तो प्रॉब्लेम असायचा. याचं कायमचं सोल्युशन काढावं म्हणून आम्ही थोडासा विचार करत होतो. मी म्हटलं हे खरं उचलता आलं तर बरं होईल, असा एक डोक्यात कल्पना येत होती. त्यासाठी मी थोडासा गुगल केल्यावरती मला कळलं की भारतामध्ये पण अशी घरं उचलण्याची पद्धत सुरू आहे. तर ते चेन्नईमध्ये अशी बरीचशी घरं उचललेली आहेत असं माहिती मिळाली. त्यामुळे तिकडच्या कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधल्यावरती त्यांनी आम्हाला फोनवर चर्चा झाली. मग ते म्हणाले की आम्ही करू शकतो. मग ते इकडे आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी मला सांगितलं की आपण हे करू शकतो. मग मी त्यांना बोलवलं आणि सुरुवातीला काही भीती होती. काही तज्ज्ञ मंडळींचा सल्ला घेतला तर कोणी फारसं मला काही त्याच्यात प्रतिसाद दिला नाही तज्ज्ञ मंडळींनी. मग मी स्वतःच्या हिमतीवर आम्ही त्या गोष्टीचा अभ्यास करून मग आम्ही ते काम सुरू केलं. आणि सुरू केल्यानंतर आता एक 1.5 महिन्यामध्ये आम्हाला हे यश आलेलं आहे. आणि
अभिनंदन मिलिंद पाटील. एक चांगल्या पद्धतीचा टेक्नॉलॉजीचा संगम तुम्ही आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये घडवून आणलेला आहे आणि जिथे घरांमध्ये पाणी शिरण्याचा प्रॉब्लेम आहे त्याकरता एक लोकांना एक नवीन पद्धतीची टेक्नॉलॉजी तुम्ही आपल्या भागात आणून दिल्याबद्दल धन्यवाद.
बरं. नाही, पण विशेष म्हणजे काय आहे, आपल्याकडे एक पद्धत आहे की जुनी घरं झाली की ती तोडून टाकायची आणि नवीन बांधायचं. पण ते आता तसं तितकं सहजगत्या तोडण्याची गरज नाही आहे. जुनी घरंही खूप मजबूत असतात आणि त्यांना पुढे आपण आणखीन त्यांना ऊर्जा देऊन त्यांचं आयुष्य पुढे वाढवू शकतो आणि त्याचा चांगला उपयोग करू शकतो. भारतासारख्या गरीब देशाला या गोष्टी फार अत्यावश्यक आहेत आणि संवर्धन हे फार महत्त्वाचा विषय आहे.
Thank you.
तो देईल का बाईट येईल?